नमस्कार सर्वांना. आज आपल्याला पाहायचे आहेत शेकडा नफा आणि शेकडा तोटा यांचा उल्लेख असलेले दोन उदाहरणं. पहिल्या उदाहरणामध्ये वीस टक्के नफा आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये पंचवीस टक्के तोटा आहे. तर आपल्याला दोन्ही उदाहरण आपल्यासोबत शिकायचं आहे, ज्यामुळे दोन्ही उदाहरण आपल्याला काय फरक आहे ते आपल्याला लक्षात येईल. सर्वप्रथम आता या ठिकाणी या उदाहरणामध्ये एक वस्तू वीस टक्के नफ्याने रुपये तीनशेला विकली तर त्या वस्तूची आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे. तर या ठिकाणी आता मी खरेदी किंमत आणि विक्री किंमत आता मांडून घेणार आहे. तर खरेदी किंमत बघा या ठिकाणी आपल्याला असं काही दिला का त्यांनी काही नाही, पण आपल्या यावरून असं लक्षात येतं आहे की शंभरची वस्तू ही एकशे वीसला विकायची, म्हणजेच हे वरचे वीस रुपये आहेत ना हा नफा आहे, हे शंभर रुपये आहेत ना, तर शंभर रुपयावर वीस रुपये आगाव, म्हणजेच या ठिकाणी वीस टक्के नफा व्हायला आहे. पण आपल्या उदाहरणामध्ये जी किंमत दिली आहे ती तीनशेला विकली आहे, मग तीनशेची वस्तू कितीला, तीनशे रुपयाच्या वस्तूची खरेदी किंमत किती असेल हे आपण कसं काढणार? या ठिकाणी आपण घेऊ एक्स. तर या दोन किमतीचा आपल्याला करायचा आहे गुणाकार. बघा हे एक्स बरोबर शंभर गुणिले तीनशे भागिले एकशे वीस. आता पहा इकडं एक शून्य कटला, एक शून्य कटला, सहा दोन्ही बारा, सहा पंचे तीस, बे एक बे, बे पंचे दहा, बे शून्य शून्य, म्हणजे इथं काय पन्नास आणि पाच आले, याचा करा गुणाकार, पन्नास पाचा अडीचशे, तर अडीचशे रुपये ही या उदाहरणातील वस्तूची खरेदी किंमत आहे. आता आपल्याला पाहायचं आहे पुढचं उदाहरण. यामध्ये दोनशे रुपयाचे पुस्तक पंचवीस टक्के तोट्याने विकले, म्हणजे दोनशे रुपये या पुस्तकाची खरेदी किंमत. आधी आपण काय करू, त्या टक्केवारीमधून आपण खरेदी आणि विक्री मांडू. आता शंभर शंभर रुपयाचं पुस्तक, जर त्या पुस्तकाची किंमत शंभर रुपये असेल आणि ते पंचवीस टक्के तोट्याने विकलं म्हणल्यावर शंभरमधून पंचवीस आपण वजा करू, म्हणजे हे शंभर रुपयाचं पुस्तक तुम्हाला विकावं लागेल पंच्याहत्तर रुपयाला. म्हणजे आपल्या काय झालं या ठिकाणी पंचवीस रुपये तोटा झाला, पंचवीस टक्के तोटा झाला. मग आता आपण पाहू उदाहरणामध्ये जी किंमत दिलेली पुस्तकाची ती कोणती किंमत आहे, एक रुपये दोनशेचे पुस्तक, म्हणजे दोनशे रुपये या पुस्तकाची खरेदी किंमत आहे, ती आपण या ठिकाणी मांडू दोनशे रुपये. आणि आता आपल्याला काढायची आहे विक्री किंमत. आता आपल्याला करायचं आहे या दोघांचा गुणाकार. बघा एक्स बरोबर दोनशे गुणिले पंच्याहत्तर भागिले शंभर.
एक शून्य घटला, एक शून्य घटला, एक शून्य घटला, एक शून्य घटला, पंच्याहत्तर दोन करा गुणाकार, तर एक्स बरोबर पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, दीडशे रुपये. ही आली या उदाहरणातील पुस्तकाची विक्री किंमत दीडशे. आणि आपल्या असे पाहता येईल की खरेदी शंभर असताना दुप हा आकडा दुप्पट झाला त्याच्या, म्हणजे इथे काय होईल मग विक्री किंमत काढताना याचा दुप्पट होईल आकडा, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे. धन्यवाद.